आपण आता वृषभ राशीकडे वळतो आहोत. वृषभ रास ही एक अत्यंत चांगली रास आहे. वृषभ राशीकडे शांतपणा आहे, मनाचा स्थिरपणा आहे, लोकांची सेवा करणं, लोकांना मदत करणं, सामाजिक कार्यात भाग घेणं आणि कोणतीही कामं निस्वार्थीपणानं करण्यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्ती प्रसिद्ध असतात. वृषभ रास राजकारणात आघाडीवर राहणार नाही. वृषभ रास ही मागं राहून मनापासून त्या ठिकाणी सेवा करणं, मग जो नेता असेल, पुढारी असेल किंवा आपली एखादी शिक्षण संस्था असेल, कोणती सार्वजनिक संस्था असेल, हॉस्पिटल असेल, धार्मिक कार्य असेल, या ठिकाणी मनापासून निस्वार्थीपणानं काम करण्यात वृषभ राशीच्या व्यक्ती आघाडीवर असतात. त्यांना शांतपणा पाहिजे. कलेमध्ये वृषभ राशीचे लोक प्रावीण्य असतं. कला, संगीत, नाट्य यामध्ये वृषभ राशीच्या व्यक्ती पुढे येतात आणि घेतलेलं काम चिकाटीनं रात्रंदिवस मेहनत करून ते पूर्ण करणं याकडे आपला कटाक्ष असतो. तेव्हा जीवनात आपण शांतपणानं धीरे धीरे काम करत असता, शांतपणानं अविश्रांत काम करण्यामध्ये आपण प्रसिद्ध असता. अविरतपणे, अखंडपणे न दमता, न थकता, न कंटाळता चिकाटीनं मेहनत करणं, परिश्रम करणं आणि काम पुरं करणं याबद्दल आपली सगळीकडे ख्याती असते. हा महिना आपणाला डिसेंबरचा अत्यंत चांगला आहे. आर्थिक लाभाला महिना चांगला आहे. नोकरीमध्ये बढती मिळू शकते. सार्वजनिक कामात तुम्हाला प्रतिष्ठा मिळू शकते. मान सन्मानाचे योग येऊ शकतात. मात्र वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने वृषभ राशीच्या व्यक्तींना दिनांक पाच तारखेनंतरचा या महिन्याचा कालखंड प्रतिकूल आहे. वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात आणि जर मूळचे वैवाहिक जीवनात मतभेद असतील तर या महिन्यात ते वाढू शकतात. म्हणून आपण पती पत्नींनी एकमेकांशी शांतपणानं राहणं, एकमेकांचे विचार समजून घेणं, संयम ठेवणं, विवेक ठेवणं याची गरज आहे. प्रवासात थोडी काळजी घेतली पाहिजे. परंतु हा महिना आपणाला एक आरोग्याच्या दृष्टीने चांगला जाईल, नोकरीच्या दृष्टीने चांगला जाईल, आर्थिक लाभाच्या दृष्टीने चांगला जाईल. विशेषतः जे डॉक्टर्स आहेत, केमिस्ट आहेत त्यांना जास्त फायदा मिळेल. त्याचप्रमाणे मोठमोठ्या जमिनीचे, जागेचे जे व्यवहार करणारे जे लोक असतात प्रॉपर्टीचे, त्यांनाही याचा फायदा होईल. तेव्हा हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना अत्यंत चांगला आर्थिक लाभाला आणि शनी हा ग्रह आता मार्गी झालेला आहे, त्याच्यामुळे इतके दिवस जो शनी वक्री होता तो शनी मार्गी झाला आहे. आणि वृषभ राशीच्या व्यक्तींना शनी हा ग्रह तुमच्या भाग्याचा आणि दहाव्या स्थानाचा स्वामी असल्यामुळे या राशीला जेवढा शनी महत्त्वाचा आहे तेवढा फक्त तूळ सोडून कुठल्याही राशीला नाही. तेव्हा आपली चिकाटी महत्त्वाची असते, शांतपणा महत्त्वाचा असतो आणि जीवनात आपण यशस्वी होणार. परंतु आपण बऱ्याच वेळी भावनेच्या आहाराखाली, एखाद्या व्यक्तीच्या प्रभावाच्या आहाराखाली फार विचार न करता आपण त्याच्यात गुरफटता. तेव्हा वृषभ व्यक्तींनी प्रत्येक बाबतीत शांतपणा राहिला पाहिजे, स्थिर राहिलं पाहिजे आणि आपला कोणी गैरफायदा घेत नाही ना, आपल्या स्वभावाचा, आपल्या चांगुलपणाचा कोणी गैरफायदा घेत नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तेव्हा आपण या ठिकाणी आत्ता हे जे भविष्य आहे हे सर्वसामान्य लोकांच्या करता आहे, परंतु प्रत्येक व्यक्तीचं जे कुंडली असते, पत्रिका असते ती वेगळी असते, प्रत्येकाच्या व्यक्तीच्या समस्या वेगळ्या असतात. म्हणून तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पाहिलं तर जास्त फायदा होईल. तेव्हा आपण वृषभ रास ही या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्यात. हा महिना आपल्याला सर्वसामान्यपणे साधारणपणे चांगला जाणार आहे, यशदायक, लाभदायक जाणार आहे.